नमस्कार, मी चारुशिला शिंदे आपल्या चॅनल Charu Makesमध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण आवळ्याचं लोणचं बघणार आहोत. तर त्याकरता मी हे 1 किलो आवळे घेतले, त्यातून अर्धा किलो आवळ्याचं लोणचं करणार आहे आणि अर्धा किलो आवळे मी दुसऱ्या कामाला वापरणार आहे. तर आपल्याला लोणचं बघायचं आहे. तर हे आवळे मी स्वच्छ धुवून पुसून घेतले आणि चाळणीत ठेवले आणि आता इथं पातेल्यात पाणी ठेवले आणि त्याच्यावर मी हे चाळण ठेवते आणि वरतून टोप लावून अशा प्रकारे झाकून हे आवळे आपण 10 ते 15 मिनटं वाफवून घेणार आहोत. 10 मिनटं झाले आणि मी मीडियम फ्लेमवर हे आवळे छान वाफवून घेतले. तुम्ही हे खूप गरम आहे, मी हाताने नाही दाखवू शकत, पण तुम्ही बघू शकता याच्या पाकळ्या कशा वेगळ्या झाल्या आहे. आता हे गार झाल्यावर आपण अर्ध्या आवळ्यांचे लोणचं करू. इथं 1 किलो आवळ्यांकरता हे मी पावशेर तेल घेतलं आहे आणि छान कडकडीत गरम करायला ठेवलं आहे. आता हे तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण ह्या आवळे पूर्ण गार झाले याचे फोडी वेगळ्या वेगळ्या करून घेऊ आणि याची गुठळी बाहेर काढून घेऊ अशा प्रकारे, आणि मसालेसुद्धा काढून ठेवून घेऊ. हे बघा, तेल तापतंय तोपर्यंत आवळ्याच्या फोडी करून घेतल्या आहे. इथं काही मसाले घेतले, अगदी बेसिक घरातलेच मसाले ज्यापासून आपण आवळ्याचं लोणचं बनवणार आहे. त्याकरता चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता मीठ तुम्ही लोणच्यात कितपत तुम्हाला आवडतं त्यानुसार तुम्ही मीठ घ्या. तिखट हे मी 4 मोठे चमचे घेतले आहे, वजनी 20 ग्रॅम आहे. हळद 2 मोठे चमचे, वजनी 10 ग्रॅम आहे. धन्याची पावडर आहे 4 मोठे चमचे, वजनी 15 ग्रॅम आहे. बडीशोप पावडर आहे 4 मोठे चमचे, वजनी 20 ग्रॅम आहे. आणि हिंग आहे अर्धा मोठा चमचा. आणि इथं मी गूळसुद्धा घेतला आहे, पाव किलो गूळ घेतला आहे. मेथ्या आहे अर्धा मोठा चमचा मेथ्या घेतल्या आहे. आणि इथं मी मोहरीची डाळ घेतली आहे. तुमच्याकडे मोहरीची डाळ नसल्यावर तुम्ही आपल्या साधी मोहरी फक्त तव्यावर गरम करून मिक्सरमधून फिरवू शकता. मोहरीची डाळ मी 100 ग्रॅम घेतली आहे. आता तेल तापतंय तोपर्यंत आपण मसाल्याची लेअरिंग करून घेऊ. तर आता जे जिन्नस तेलामध्ये लवकर जळतात ते आपण लेअरमध्ये सगळ्यात खाली घालू. तर सगळ्यात आधी आपण हळद घालणार आहोत. हळद छान अशी पसरवून घेऊ. त्यावर तिखट घालणार आहोत.
तिखट नंतर धन्याची पावडर घालणार आहोत. आता धण्याच्या पावडरनंतर इथं बडीशोपची पावडर घालणार आहोत. आता बडीशोप पावडर हे छान पसरवून झाली आहे. यावर आपण हे मोहरीची डाळ छान पसरवून घेऊया. तेल आपलं छान तापलं आहे की नाही हे बघण्याकरता मी एक मेथीदाणा यात घालून बघणार आहे. तर मेथीदाणा हे तुम्ही बघू शकता किती छान तळला जातोय. तो तळून पूर्ण जळून वरती येईस तोपर्यंत ते तेल छान तापवायचं आहे. तेलाला छान धूर आला पाहिजे. त्यानंतर थोडं गार करायचं आहे आपल्याला तेल, मग आपण त्यात मेथीदाणा घालूया. आता इथं मध्यभागी असं मी छान असं खोलगट करते, त्यामध्ये मी हे हिंग घालतीये. आता इथं गरम तेलामध्ये आपण हे मेथीदाणा घालूया. मेथीदाणा छान तळला गेला आहे. आता आपण हे तेल थोडं थोडं ह्या हिंगावर घालूया. हिंगावर घालल्याने काय होईल की हिंग छान तेलामध्ये तळला जाईल. आता हे हलवत जाऊ आणि आपण हे तेल घालत जाऊ. हे बघा, यामध्ये सगळं तेल घातलंय आणि मसाला छान कलसला जातोय, हे तुम्ही बघू शकता. आता हा मसाला आपल्याला पूर्णपणे थंड करायचा आहे. हा मसाला पूर्ण थंड झाला की मग आपण गूळ, मीठ, हा मसाला आणि आवळ्याच्या फोडी एकत्र करून लोणचं घालूया. तर आता मसाला थंड झाल्यावर भेटूया. मसाला छान गार झाला आहे. आता आपण लोणच्याची लेअरिंग करून घेऊ. त्याकरता मी असा एक मोठा घमेला घेतला आहे. त्यामध्ये जे आपण मिठाचं प्रमाण काढून घेतले त्यातलंच मी थोडं थोडं मीठ आता लेअरिंगला वापरते. हे वरती खाली थोडं मीठ घालणार आहे, त्यात थोडं गूळ घालणार आहे, थोडासा मसाला घालणार आहे आणि आता यावर आवळ्याच्या फोडी घालणार आहे.
आता अशाच प्रकारे परत थोडंसं मीठ घालणार आहे, थोडा गूळ घालणार आहे. गूळ हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असला तर तुम्ही लोणच्यात घाला, नाहीतर बिगर गुळाचंही तुम्ही लोणचं करू शकता. गूळ घातल्याने आंबट गोड अशी छान चव येते लोणच्याला, म्हणून मी यात थोडा गूळ घातला आहे. आता परत आपण यात मसाल्याची लेअरिंग करूया. असं केल्याने होतं काय की आवळ्याच्या प्रत्येक फोडीला मसाला, मीठ, गूळ सगळं छान व्यवस्थित लागतं आणि फोड छान मुरते. म्हणून अशा प्रकारे लेअरिंग करून मी कोणतंही लोणचं घालते. मी कैरीचं लोणचंसुद्धा लेअरिंग करूनच घालते आणि आवळ्याचं सुद्धा अशाच प्रकारे घालते. आता ह्या सगळ्या फोडी मी यात घालून देते. अशा प्रकारे लेअरिंग करून हा बाउल मी 2 तास झाकून ठेवणार आहे. आता 2 तास झाकून ठेवण्याचं कारण असं की यात मसाला, मीठ, गूळ फोडीसोबत छान मिक्स होईल आणि फोडी छान मसाल्यामध्ये मुरतील. त्यानंतर आपण लोणचं बरणीत भरूया. हे बघा, 2 तास झाले. आता आपण लोणचं छान मिक्स करून घेऊया आणि बरणीत भरूया. हे बघा, आवळ्याचं आपलं लोणचं तयार आहे. आता आपण हे लोणचं खाऊ शकतो. हे लोणचं स्वच्छ काचेच्या बरणीत किंवा असल्या प्लॅस्टिकच्या बरणीत सुद्धा तुम्ही भरून वर्षभर खाऊ शकता. आता हे लोणचं मी बरणीत भरून घेते. हे बघा, लोणचं बरणीत भरून तयार आहे. आता हे लोणचं तुम्ही आजपासून आत्तापासून खायला सुरुवात करू शकता. अशा प्रकारे हे आवळ्याचं लोणचं तयार झालं आहे. अशा प्रकारचं आवळ्याचं लोणचं तुम्ही घरी करून बघा. तुम्हाला कसं वाटतं ते मला कमेंट्सद्वारे कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केल्याने माझे पुढचे येणारे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला कळेल. व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.